शिष्टमंडळ सरकारच्या वतीने आपणास भेटण्यासाठी आलं होतं, त्या संदर्भाने काय सांगाल?
काल खरं तर तब्येत खालावली होती आणि आमची तीच मागणी होती की कमीत कमी सरकारच्या प्रतिनिधींनी, मग ते कलेक्टर असतील किंवा पालकमंत्री असतील, यांनी येऊन आमची भेट घ्यावी, आमचं बोलणं करून द्यावं. त्या मागणीवर आम्ही ठाम होतो. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, 5 दिवस झाले आले नाही कोणी. मग सातव्या आठव्या दिवशी आले, त्यांनी बोलणं करून चर्चा केली आणि मग काय तुमचे मागण्या आहे हे तुमचं शिष्टमंडळ घेऊन CM साहेबांसोबत तुम्ही भेटा आणि मग त्या मागण्या तिथं तुम्ही त्यांच्यासमोर मांडा, त्याच्यावर आम्ही विचार करू असं आश्वासन त्यांनी दिलं. खरं तर जे शिष्टमंडळामध्ये मंत्री महोदय होते त्यांनी तिथंच सांगितलं होतं की तुमच्या 100% मागण्या मान्य करू आणि आमचा शब्दावर विश्वास ठेवा, आम्ही खोटं बोलत नाही. आणि जाहीर तिथं त्यांनी ती मागण्या मान्य करू म्हणून जाहीर करून दिलं, तेव्हा आम्ही उपोषण सोडलं.
पुन्हा एकदा
आंदोलन आमचं आता हे काय, आमची भावना असते, आता आमच्या भावना समजून घ्याव्या, त्याचा उद्रेक होऊ देऊ नका. आंदोलन म्हणजे काय असं ठरवून काही नसतं की आपण असं करणार आहे, तोडफोड करणार आहे. भावनेचा उद्रेक होऊ देऊ नका एवढीच विनंती आहे. आणि त्याच्यामुळं आमची काय मागणी होती की कलेक्टर घटनास्थळी यावं. पहिल्या दिवसापासून आम्ही ही मागणी लावून की बाबा हो, लोकशाही आहे, तहसीलदार असतं, SDM असतं, कलेक्टर असतं. आता नुसतं CMला बोलायचं असतं तर आम्ही एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्याला बोलवलं असतं, फोन लावला असता, बोलून घेतलं असतं आणि आंदोलन सक्सेस झालं म्हणून सांगितलं असतं. पण ही लोकशाही मेली आहे, यांनी मारली ही लोकशाही, शेतकऱ्यांना हे त्रास देत आहे, म्हणून आम्ही ती लट लावून धरली होती की कलेक्टर आला पाहिजे. तिथं असिस्टंट कलेक्टर आले तरी आम्ही म्हणलं कलेक्टर आला पाहिजे. म्हणजे यांना या आंदोलनाची किंमत कळली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी आम्ही हे लावून धरलं.